कटारे यांनी पैसे वाटप केले त्या सगळ्या लोकांची परत एकदा चौकशी CID मार्फत किंवा CBI मार्फत करा. दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल.
अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्यावर खेडचे प्रांताधिकारी जोगेंद्र कटारिया यांनी गंभीर आरोप करत पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे आणि दिलीप मोहिते पाटील यांच्या त्रासाला कंटाळून मला उद्याच्या काळामध्ये आत्महत्या करायला लागेल असे गंभीर स्वरूपाचे आरोप या ठिकाणी केले आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील आहेत. अण्णा, खरं तर प्रांताधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने गंभीर आरोप केलेत, काय नक्की सत्य आहे यात?
आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की कटारे ज्या दिवशी या ठिकाणी रुजू आले त्या दिवसापासून ते वादाच्या भोवऱ्यामध्ये आहेत. त्यांचे अनेक निर्णय हे वादग्रस्त ठरलेले आहेत आणि म्हणून वकिलांनी सुद्धा त्यांच्यावर बहिष्कार घातला. तर 500 वकिलांनी सह्याचं पत्र हे जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं, राज्याच्या महसूल मंत्र्यांनी दिलं, मुख्यमंत्र्यांनी दिलं आणि हा माणूस सतत वकिलांना अपमान करतो, डायरेक्ट पक्षकारांना बोलून घेतो की तुम्ही वकिलाला कशाला मध्ये असताय, तुम्ही डायरेक्ट या. आणि त्यांनी सांगितलं जर आमचा तो व्यवसाय असेल आणि अशा प्रकारचं जर प्रांत अधिकारी वागत असतील ते 100% चुकीची गोष्ट आहे. त्याच्यावरूनही त्यांची चौकशी झाली. दरम्यानच्या काळात या ठिकाणी जो रिंग रोड आहे पुणे शहराभोवती त्याचा आरक्षणाचा विषय आला, त्याचा ॲक्विजिशनचा विषय आला आणि सरकारनं ते ॲक्विजिशन करायला ठरवलं आणि त्याच्याकरता कोट्यवधी रुपयाचं वाटप हे कटारे यांच्या हातामध्ये आलं. त्यांनी त्याच्यामध्ये लोकांच्या चुका शोधल्या, त्याच्यावर बोट ठेवलं, मग हे असं होईल तर तुमचं वाटप होणार नाही आणि हे जर दुरुस्त करायचं असेल तर एवढे पैसे द्या, कुणाकडनं 1%, कुणाकडनं 2%, ज्याच्या मोठ्या रकमा असतील त्याला कोटीमध्ये. आणि जर त्यांनी अशा प्रकारचे आरोप केले असतील तर माझी शासनाला एक नम्र विनंती राहणार आहे की जेवढ्या जेवढ्या लोकांना कटारे यांनी पैसे वाटप केले त्या सगळ्या लोकांची परत एकदा चौकशी CID मार्फत किंवा CBI मार्फत करा. दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. आजही काही लोक आमच्याकडे त्याचं रेकॉर्डिंग आहे, त्याचे ड्रायव्हर हे लोकांना जाऊन कशा पद्धतीने पैसे मागतात, काही काही लोकांना त्यांनी लिहून दिले, आकडे लिहून दिलेले आहेत, त्यांच्याबरोबर काही एजंट आहे त्यांचेसुद्धा फोन टॅप केले आहेत लोकांनी, ते काय काय म्हणलेले, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाची जर चौकशी करायची असेल तर ती पोलीस खात्याच्या माध्यमातूनच होऊ शकते. आणि जोगेंद्र कटारे आजपर्यंत ज्या ज्या ठिकाणी त्यांनी काम केलं त्या ठिकाणी त्यांनी वादच निर्माण केले. यापूर्वी ते ज्यावेळेस सांगलीला होते त्यावेळेस ॲडिशनल कलेक्टर देशमुख म्हणून होते, त्यांनासुद्धा त्यांनी अशीच धमकी दिली होती की मी आत्महत्या करेल. म्हणजे हा आत्महत्येचा फंडा वापरायचा, वरिष्ठ अधिकाऱ्यांना डरावायचं किंवा त्यांना त्या भीती निर्माण करायची आणि आपले काळे धंदे अशाच पद्धतीने चालू ठेवायचे. कटारे आल्यापासून मी कधीही त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो नाही, त्यांना कधी फोन केला नाही. आणि शेवटी लोकप्रतिनिधी आहे, लोक माझ्याकडे ज्यावेळेला येऊन तक्रारी करतात त्यावेळेला हा अधिकारी ऐकत नसेल तर त्यांच्या वरिष्ठांकडे जावं लागतं आणि यांच्यावरती काम करणारे मोरे असतील, दिवसे साहेब असतील. दिवसे साहेब पूर्वी या ठिकाणी प्रांत होते. खेड तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाशी त्यांचा इथे जवळचा संबंध आला, इथलं गाव नागाव त्यांना माहीत नाही, इथे सगळे पुढारी पुढारी माहिती आहेत. त्यामुळे लोक आपलेपणानं किंवा आपल्या ओळखीचा अधिकारी म्हणून त्यांच्याकडे जाऊन तक्रारी करतात. अशाच प्रकारच्या अनेक तक्रारी लोकांनी त्यांच्याकडे केलेल्या आहेत. आणि राहता राहिला भाग असा आहे की मी आमदार म्हणून कुठल्या अधिकाऱ्याला भेटायचं, कुठल्या नाही भेटायचं, किती वेळा भेटतो, माझा अधिकार आहे. कटारे ठरवू शकत नाही की मी कलेक्टरला भेटावं की नाही भेटावं. बऱ्याच वेळा मी कलेक्टरला भेटायला गेलो, ते भेटलेसुद्धा नाही. निवडणुकीची आचारसंहिता होती, अनेक वेळा त्या PCमध्ये आणि कलेक्टर कचेरी ते काही एवढं एकच काम नसतं कलेक्टरला, आणि याच्या चुगल्या किंवा चाड्या करणं हा मुळात माणूस मानसिक रुग्ण आहे. याने कोट्यावधी रुपये या ठिकाणी कमवलेत. याची बदली करताना मी त्याही वेळेला सांगितलं होतं की याने जाहीरपणानं मला येऊन सांगितलं की आमदार साहेब, मी 4.5 कोटी रुपये देऊन आलो आहेत, मी काय घरचा श्रीमंत नाही, मी व्याजाने पैसे आणलेत. आणि धस नावाचा क्लार्क होता, त्यांनी हे सगळ्या गोष्टी केल्यात. त्याही वेळेला त्यांनी सांगितलं की कर्नावटकडनं मी हे 4.5 कोटी रुपये आणले आणि ते दिले. मग आता माझी एवढीच विनंती या निमित्तानं राहणार, या सगळ्याच गोष्टीचा छडा लावा. कर्नावट कोण, धस कोण, धसची नार्को टेस्ट करा, त्या कटाऱ्यांची नार्को टेस्ट करा, त्याच्याबरोबर असणाऱ्या एजंटची मी नावं द्यायला तयार आहेत, त्यांना पोलिसांनी चौकशी करता ताब्यात घ्यावं. जेवढ्या जेवढ्या लोकांना पैसे वाटलेत त्या सगळ्या लोकांना बोलवावं आणि त्यांना ती पैसे द्यावे लागेल. काही लोकांनी याच्या एजंटला चेकसुद्धा दिलेत, पण ज्याचा काही संबंध येत नाही त्यांना चेक दिले कसे, हे लोक याच्याबरोबर कायम कसे, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून आता जर कटारेंनी धमकीच दिली असेल आणि ते माझ्यावर जर आरोपच करत असतील तर माझी विनंती आहे की मी विधानसभेच्या प्रांगणामध्ये जाऊन उपोषणाला बसणार अधिवेशनाच्या कालखंडामध्ये, आणि जोपर्यंत कटारे यांची चौकशी होत नाही. दुसरी गोष्ट त्यांनी असं सांगितलं की या ठिकाणचे जे तहसीलदार आहेत यांनासुद्धा मी अशाच प्रकारचा त्रास दिला. खरं म्हणजे तहसीलदारांनी जे जे चुकीचे निर्णय केले त्याची सगळी कागदपत्रे यांनी वरिष्ठाला पोचवली, माझ्यापर्यंत पाठवली की इथला तहसीलदार किती नालायक आहे हे त्यांनी मला त्यानिमित्तानं त्याची कागदपत्रं दिलेली आहेत. आणि यांचंच मुळात त्या तहसीलदाराचं बेडशीचं पटत नाही. हे दोघंही विक्षिप्त माणसं आज या तालुक्यामध्ये आल्यानंतर माझ्या तालुक्याचं जे नुकसान झालं आहे ते इतकं नुकसान झालं की ते भरून कधी निघणार नाही. लोकांचे सातबारे बदलले गेले, लोकांना आर्थिक त्रास झाला, लोकांना मनस्ताप झाला, मानसिक त्रास झाला, अशा अनेक गोष्टी आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की अशा धमकी देणाऱ्या अधिकाऱ्याला तात्काळ सस्पेंड करावं आणि त्याची पोलीस खात्यामार्फत चौकशी करावी, ही माझी शासनाकडे विनंती आहे, जिल्हाधिकाऱ्याकडे विनंती आहे, पालकमंत्र्याकडे आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे आहे. आणि जोपर्यंत यांची चौकशी होत नाही तोपर्यंत आता मीसुद्धा थांबत नाही, कारण मी यांना कधी फोन केला नाही, त्यांनी त्यांचा रेकॉर्ड दाखवावं, त्यांनी त्यांच्याकडे कधी आलो आहे ते त्यांनी दाखवा. मी कधी त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो नाही, त्यांना वैयक्तिक कधी माझं त्यांचं बोलणं झालं नाही. तर आज हे माझ्यावर का आरोप करतात हे सुद्धा मला कळालं पाहिजे.
खरं तर अण्णा, ते त्या पत्रात असं म्हणतायत की तुम्ही चुकीची कामं करायला लावतात, आर्थिक मागणी काहीतरी केली जाते, यामुळे या आकस हे पूर्ण केली नाही, या आकसापोटी हा त्रास होतोय.
जर मी गेल्या 6-7 महिन्यामध्ये त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो नाही, त्यांना एक पत्र दिलं नाही, चुकीचं कुठलं काम करा म्हणून सांगितलं नाही, आर्थिकचं प्रश्न आहे ना, माझी कुठलीही चौकशी करायची तयारी आहे. माझी तर एवढी विनंती आहे की खरंच CBIची चौकशी लावा आणि मी याच्यामध्ये जर कुठे दोषी असेल तर मी राजकारण संन्यास घेईल, आमदारकीचा राजीनामा देईल. मी कुठेही यांच्या एक नया पैशाला निमताळा नाही, याच्यामध्ये माझा कुठलाही संबंध नाही. आणि अशा प्रकारचे ते जर आरोप करत असतील तर याची चौकशी होऊ द्याच.
नाही, अगदी बरोबर आहे. लोकसभा निवडणुकीच्या काळात चौकशी समिती नेमली गेली. बारामतीचे काही निवडणुकीचे प्रमुख अधिकारी हे या चौकशी समितीला इथं आले. हे सगळं निवडणुकीच्या काळात दबावतंत्र वापरलं गेलं असाही आरोप ते निवडणूक आयोगावर करतायत.
हा सगळा प्रशासकीय भाग आहे. कलेक्टरने काय करावं, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काय करावं, हा त्यांचा भाग आहे. माझ्या सांगण्यावरून प्रशासन चालत नाही किंवा दिवसे साहेबांना मी काय ऑर्डर दिली नाही की तुम्ही याची चौकशी करा. यांच्याबद्दल ज्या तक्रारी गेल्या त्याच्यावरून त्यांनी काही निर्णय घेतले असतील, याचा अर्थ असा होत नाही की त्यांच्यावर दबावतंत्र वापरण्याचा प्रयत्न केला. आणि हा सरकारी अधिकारी आहे, त्यामुळं वरिष्ठांनी जर एखादी गोष्ट त्यांच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला तर त्यांनी वरिष्ठांच्या संदर्भात तक्रार करावी ना, माझ्या संदर्भात तक्रार करण्याचा काय अधिकार नाही. माझ्या सांगण्यावरून प्रशासन चालत नाही आणि हे महाराष्ट्राच्या राजकारणात किंवा देशाच्या राजकारणात कधीच चालत नाही.
अण्णा, खरं तर या तक्रारीनंतर आता तुमची पुढची भूमिका कशी राहील?
नाही, हे आजच अजून मी त्यांची ती मुलाखत ऐकली नाही, त्यांचं पत्र वाचण्यात माझ्याकडे आलेले आहे. तर यांच्याविरुद्ध जे जे कायदेशीर बाबी आहेत त्या सगळ्या मी करणार. वेळप्रसंगी यांच्याविरुद्ध कोर्टामध्ये दावे दाखल करणार, यांना कोर्टामध्ये सुद्धा खेचणार, अब्रू नुकसान भरपाईचा दावा दाखल करणार, सगळ्या गोष्टी मी यांच्याविरुद्ध करणार.
नक्कीच खेडचे प्रांताधिकारी जोगेंद्र कटारिया यांनी ज्या पद्धतीने आमदार दिलीप मोहिते आणि पुण्याचे जिल्हाधिकारी यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केलेत, मात्र हे आरोप त्यांनी केलेत त्यामुळं पुढच्या काळामध्ये दूध का दूध पाणी का पाणी व्हावं यासाठी शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून ही चौकशी व्हावी. ही चौकशी होत असताना पुढच्या काळामध्ये विधानभवनासमोर उपोषणही करण्याचा इशारा दिलीप मोहिते पाटलांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळं ह्या प्रकरणाला पुढच्या काळात कशी वळणं लागतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Rohidas Gadge, Saam TV news, Rajgurunagar, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.